24 India Live News.
Bharatiya Janata पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा कामठी मौदा विधानसभा मतदारसंघाचे भाजपा महायुती उमेदवार श्री चंद्रशेखर बावनकुळे बुधवारी दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी कोराडी येथील मतदान केंद्रावर मतदानाचा अधिकार बजावणार आहेत.
ही होती आजची खास खबर. बघत राहा 24 India live news. Share करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि मदत करा. धन्यवाद.
24 India Live News.